नमस्कार लोकसंदेश न्यूज मध्ये आपलं स्वागत मी अश्विनी चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या कोरोनाच्या नवीन व्हेरियंटचे काही रुग्ण मुंबई पुणे या ठिकाणी आढळले आहेत आणि त्यामुळे बुलढाणा जिल्हा आरोग्य प्रशासन अलर्ट मोडवर असल्याचं पाहायला मिळत आहे अद्यापपर्यंत जिल्ह्यात असा एकही रुग्ण नाही मात्र त्यासाठी आरोग्य प्रशासन सज्ज असल्याचं सांगत आहे आर टी पी आर लॅब कार्यान्वित करण्यात आली आहे आणि कोरोनाची लक्षणे असलेल्या रुग्णांसाठी स्वतंत्र वॉर्डची व्यवस्था करण्यात आली आहे जिल्ह्यातील नागरिकांनी घाबरून न जाता संबंधित आजाराची काही लक्षणे आढळल्यास तात्काळ नजिकच्या रुग्णालयाशी संपर्क साधावा असे आवाहन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांनी केले आहे रुग्ण माहिती आहे त्या अनुषंगाने आपल्या बुलढाणा का जिल्ह्यात काय नेमक्या पूर्वतयारी करण्यात आलेली आहे काय नेमकं नागरिकांना सद्य परिस्थितीमध्ये आपल्याकडे ताप्याचे पेशंट ज्याला आपण सारी ताप सर्दी खोकला असे पेशंट म्हणू असे तर आपल्याकडं एक फार निग्लिजिबल असतात आणि त्या माध्यमातून जेव्हा प्राथमिक आरोग्य केंद्र उपकेंद्र आणि जिल्हा रुग्णालय उपजिल्हा रुग्णालय यामध्ये जेव्हा रुटीन ओपडीमध्ये येणाऱ्या पेशंट जर समजा त्याला सर्दी ताप खोकला आणि त्याचे हातपाय दुखत असतील आणि त्याला आपल्याला सस्पेक्टेड वाटत असेल तर अशा रुग्णांचे आपण एक टेस्ट करत असतो तर आता एक आय डी एस पी जे आपलं रुटीन पोर्टल आहे इ इं, इन्फेक्शन डिसीज सर्व अवेलनेस प्रोग्रामच्या अंतर अंतर्गत आपण असे रुग्ण नेहमीसाठी बघत असतो तर जे आपण विचारल्याप्रमाणे जर राज्यामध्ये असे रुग्ण वाढत असतील तर निश्चितच आपण जे आर्टिफिशियर लॅब आहे आपली श्री रुग्णालयामध्ये तर तिथे त्याच्या किट बोलवून आपण निश्चित त्याची तपासणी सुरू करू आणि जे साडीचे रिपोर्ट असतात ते रिपोर्ट सुद्धा आपण रेग्युलरली देऊ अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुकला लाईक ला करा आणि इन्स्टाला फॉलो करा